पुढचा कलर तुमच्या सगळ्यांचा आवडता वाईन कलर आणि त्या कलरला कॉम्बिनेशन आहे मरून कलरचं कॉम्बिनेशन, रेड कलरचं कॉम्बिनेशन. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असं याचं कलर कॉम्बिनेशन आहे. हा कलर कसा वाटतोय तुम्हाला? पॅटर्न कसा आहे तर कमेंट मध्ये सांगा. पॅटर्न किती छान आहे आणि सगळ्यात जास्त मला आवडला ना तर हा ऑफ व्हाईट कलर आवडलाय. म्हणजे इतका फ्रेश आणि इतका छान दिसतोय ना गेटअप, हा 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 एकच नंबर. म्हणजे तुम्ही जर कधी समोर बघितला ना, तुम्ही आता व्हिडिओत बघताय, समोर बघितल्यानंतर तुमचा आनंद गगनात मावणार नाही. एवढी छान अशी, एवढं सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. मी तारीफ करत नाही साड्यांची, पण आता काय करतात ते आतून निघतं बाहेर सगळं. म्हणजे साडी टाकल्यानंतर तो असा वाव येतो ना, त्या पद्धतीची ही कांजीवरम साडी आहे.